सर, आज दिव्यांग अपंग दिव्यांग दिवस हा पूर्ण देशामध्ये साजरा करण्यात येतो. तर त्याचाच एक भाग म्हणून संग्राम निवासी मूकबधीर विद्यालयामध्ये आपण जे दिव्यांग सारथी संघटनेला जे मान सन्मान दिलं, त्यांना बोलवलं आणि त्यामध्ये आपण एक चांगला उद्देश आपण सांगितलं का दिव्यांग सारथी संघटनेला राज्यपालाकडून एक आमदार नियुक्त करण्यात यावा, ही आपली कल्पना कशी आहे?
खरं म्हणजे आज जागतिक अपंग दिन आहे आणि या दिवशी आपण संकल्प काय करायला हवा, तर आपल्याला भविष्यात हा दिवस साजरा करण्याची वेळ येऊ नये. हे का म्हणतो मी, का आपल्याला पूर्ण उच्चाटन करायचं आहे दिव्यांगाचं, दिव्यांगत्वच नष्ट करायचं आहे. आणि त्यासाठी मग तुमच्यासारख्या वेगवेगळ्या सारथीसारखी संघटना असेल, काही सेवाभावी संस्था असतील किंवा गव्हर्नमेंट असेल, आपणा सर्वांचा उद्देश काय आहे तर प्रिव्हेन्शन करणं, या अपंगत्वाचा प्रतिबंध करणं. तो दोन टप्प्यात करतो आपण. पहिला, ही अपंग जन्मालाच येऊ नये म्हणून त्यासाठी काम करणं, आणि ही मुलं जन्माला आल्यानंतर त्यांना शिक्षण प्रशिक्षण देऊन समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणं, त्यांचं पुनर्वसन करणं, हे सुद्धा एक प्रिव्हेन्शनचंच काम आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मला आज या ठिकाणी मांडायचा आहे की दिव्यांगांसाठी गव्हर्नमेंट अनेक पॉलिसी आणतंय, परंतु दिव्यांगांचे अनेक प्रश्न जे आहेत जे मांडले गेले पाहिजेत, ज्याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीनं व्हायला हवी असं वाटत असेल तर प्रामाणिकपणे एक विशेष शिक्षक म्हणून इतकी वर्षे मी या फील्डमध्ये काम करत असताना मला ही कल्पना सुचलेली आहे. मध्यंतरी आपण राज्यपाल नियुक्त जे प्रतिनिधी विधान परिषदेमध्ये पाठवली जातात, 2 वर्षामध्ये हा तमाशा जेव्हा आपण संपूर्ण महाराष्ट्र राज्य बघत होतो त्यावेळेस खरोखर यातूनच मला ही कल्पना सुचली. खरं तर राज्यघटनेने ती फार चांगली प्रावधान केलेलं आहे की विधान परिषदेवरती साहित्य क्षेत्रातली, कला क्षेत्रातली किंवा सहकार क्षेत्रातली तज्ज्ञ विद्वान माणसं त्या ठिकाणी घ्यावेत, जेणेकरून राज्याला ते काही दिशा देऊ शकतील, राज्याचे काही प्रश्न त्या विधिमंडळात मांडू शकतील. आणि म्हणून मला ती कल्पना सुचली की आमचा दिव्यांगांचा का प्रतिनिधी तिथं नसावा. माझी महाराष्ट्र सरकारला आणि भारत सरकारला विनंती आहे की तुम्ही आज या दिव्यांग दिनाच्या निमित्ताने मी जाणीवपूर्वक या ठिकाणी मागणी करेल की महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये सन्माननीय राज्यपाल नियुक्त जे 12 सदस्य निवडून दिले जातात त्यामध्ये आमच्या दिव्यांगांचा देखील एक प्रतिनिधी असावा, ही माझी कळकळीची आणि सर्व दिव्यांगांच्या वतीनं शासनाला विनंती आहे. एवढंच मी या ठिकाणी प्रामाणिकपणे बोलू इच्छितो. आणि दिव्यांग दिनाच्या निमित्ताने
दिनानिमित्त आपल्याला असं वाटतं का का सरकार दिव्यांगांना दुर्लक्ष करते?
सरकार दुर्लक्ष करते असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं आहे की आपल्याला आपल्या गरजांकरता आपण जास्तीत जास्त पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आपल्या ज्या समस्या आहेत त्या सरकारपर्यंत आपण वेळोवेळी पोहोचवणं गरजेचं आहे आणि आपण जर एकत्र जर आलं तर निश्चितपणे या ज्या समस्या आहेत या सुटायला मदत होईल. सरकारच्या योजना दिव्यांगांसाठी खूप आहेत. आपण जो काही प्रश्न विचारला आहे की सरकार दुर्लक्ष करतंय का, तर त्यापेक्षा सरकारकडं योजना खूप आहेत, परंतु त्या योजनांसाठी आपण सातत्यानं पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आणि जर सातत्यानं पाठपुरावा जर केला तर निश्चितपणे सरकारला त्यांनी ज्या लागू केलेल्या योजना आहेत त्या आपल्याला लागू कराव्याच लागतील, द्याव्याच लागतील.
आज एवढा मोठा अपंग दिवस आहे, जागतिक अपंग दिवस आहे, पण मी एक पत्रकार म्हणून आपल्याला विचारितो का व्हॅलेंटाईन डे असेल, टीचर डेज असेल, माता डेज असेल, तर ह्या सगळे जे दिन साजरे केले जातात यामध्ये कोणी सरकारी असेल किंवा राजकीय लोक असतील, हे म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात त्याचा उदय उदय करतात. परंतु मी माझ्या पाहण्यात आलेलं आहे की दिव्यांग दिवसाच्या वेळेस कोणी पुढारी किंवा कोणी राजकीय नेता, कोणी खासदार, कोणी आमदार, कोणी असा म्हणजे शुभेच्छा मनाप्रमाणे देत नाही असा मलाच वाटतं. कवडे सर,
तुमचं म्हणणं निश्चित बरोबर आहे की ज्यावेळेस इतक्या मोठ्या प्रमाणात दिव्यांग दिन साजरा होतो त्यावेळेस खरं म्हणजे ज्यांना आपण आपले पाठीराखे म्हणतो त्यांनी खरं म्हणजे मी मगाशीच बोलताना म्हटलं की आपल्याला एकच दिवस दिव्यांग दिन साजरा करून चालणार नाही, तर तो 365 दिवस दिव्यांग दिन साजरा केला जावा. आणि त्यासाठी खरं म्हणजे ही जी काही आपण ज्यांना आपली पाठीराखे म्हणतो, आपली माणसं म्हणतो, तर त्यांनी खरं म्हणजे जास्तीत जास्त लक्ष द्यायला पाहिजे, हे निश्चित आहे. आणि हे निश्चित दिसतंय की दिव्यांगांकडं ज्या प्रमाणात या लोकांचं लक्ष पाहिजे त्या प्रमाणात या लोकांचं लक्ष नाही आहे. जर त्यांनी जर खरंच जर जास्त प्रमाणात लक्ष जर दिलं तर मला असं वाटतं की दिव्यांगांच्या या समस्या संपुष्टात यायला बिलकुलही वेळ.